नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा, आज मी आलेली आहे तवली घेण्यासाठी. तवली म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. तर चला बघूया. मा याला आपण मातीची मडकी पण म्हणतो आणि काही ठिकाणी हंडी म्हणतात. आम्ही हंडी म्हणतो, तवली पण म्हणतात. आपण याच्यामध्ये भात, भाजी, दूध गरम करू शकतो किंवा खीर वगैरे करू शकतो. खेड्यागावामध्ये हे सगळं जास्त चालतं. तर मला व्हिडिओ बनवण्यासाठी घ्यायचंच होतं, तर म्हणून मी ते घेण्यासाठी आलेले आहे. तर त्याला बघूया काय रेट आहे. तर ह्या मडक्यांची किंमत त्यांनी मला दीडशे रुपये सांगितली, भाव करून शंभर रुपये सांगितली.
हे मस्त आहे काळं.
तर इथं झाकणवाली तवली नव्हती म्हणून म्हटलं दुसऱ्या दुकानामध्ये बघू आणि रेट पण बघू. तर बघा, आता उन्हाळा लागलेला आहे. तर बघा कसे माठ रंगीबिरंगी माठावाल्यांनी सजून ठेवलेले आहे. काळा माठ, लाल माठ आणि रंगीबिरंगी माठ आहेत.
कैसा मडका होना था ये? कैसा दिया ये? हाँ, तीन सौ. ढक्कन है क्या उसके साथ में? हाँ, हिसाब से दे. छान आहेत मडकी. आता एखादं तरी मडकं मला घ्यायचंच आहे स्वयंपाकासाठी. इसको क्या बोलते?
हंडी.
हंडी, हा.
खाना बनाने वाला.
हंडी घ्यायची आहे. हंडी स्वयंपाक भाजी बनवण्यासाठी, चिकनची भाजी बनवण्यासाठी हंडी घ्यायची आहे. स्वयंपाक बनवण्यासाठी मला एक हंडी घ्यायची आहे. तर मी तर आलेली आहे हंडी घेण्यासाठी. तर आता बघूया त्याचे रेट काय आहे काय नाही. आहे दही जमवण्याची हंडी किंवा दूध ठेवण्याचं, तर ही पावशेरची आहे. तर आपण अर्धा किलो किंवा एक किलोची बघूया. आणि हे त्यांनी मला तीनशे रुपयाला सांगितले. हे छो मोठं आहे. हे जे छोटं आहे तर हे तीनशे रुपयाला रेट म्हटले याचा, पण भाव करून घेईल मी. आणि त्याच्यासोबत झाकण पण आहे. छान आहे. मला रेसिपीसाठी घ्यायचंच आहे. तर बघू आता हिसाबशीर दिलं तर घेईल. छान आहे.
तो डेढ़ सौ वाले.
हाँ, डेढ़ सौ कम करेंगे ना इसमें भी? दीडशे. आणि हे ये भी डेढ़ सौ दोनों. ये अच्छा दिख रहा है, हल्का है एकदम. कौन सा अच्छा है इसमें से तुम्हारे हिसाब से?
दोनों अच्छा.
ये तीन सौ.
हे थोडं मोठं वाटतंय मला. बजा इसको.
अच्छा है.
हाँ, और वो जो पोपटी बनाते तो काय में बनाते? पोपटी बनाते तो अपन नहीं इधर नहीं बनाते क्या? ठीक है, ये लगा इस, ये कितना किलो बैठेगा इसमें?
इसमें इसमें एक किलो बैठेगा.
एक किलो. और ये बड़ा वाला कितने का है भैया?
वो चार सौ वाला.
ये कौन सा भी चार सौ में? मैं अभी ये लेके जाऊंगी, पर अगली बार वो भी लेके जाऊंगी. मुझे
तर बघा, इथं मी ही दोन मडकी आणि ही एक तवली घेतलेली आहे. तर एकदम हिशोबाने घेतलेली आहे, रेट कमी करून घेतलेला आहे. तर मला आता हे तीन परवडलेले आहेत. तर चला आता जाऊया घरी.
पुढच्या वेळेस येईल तर झाडं पण घेऊन जाईल, शोची झाडं किंवा फळांची झाडं घेऊन जाईल माठाच्या शेजारी लावण्यासाठी.
हां, हे फुटलं.
फुटलं कसं काय?
पिशवीचं बंदच तुटलं. पाय बाय बाय दाखव.
आणि इतके काय आणले?
व्हिडिओ बनवण्यासाठी आणले होते मी, मला लय दिवसाचं आणलं होतं, त्याच्यात बी असं होऊन गेलं.
आणि मोठंच फुटलं.
हां,
अरे.
घरी येताना रस्त्यामध्येच पिशवीचा बंद तुटला आणि ही तवली खाली पडली. म्हणजे पिशवीमध्येच होती, पिशवी सगट खाली पडली आणि मोठी तवली फुटली. जाऊन द्या, तुटू तुटली तर ही तवली आपल्या काही नशिबातच नव्हती. पण मी काय हार मारना मारणाऱ्यांमधून आहे? अजिबात नाही. मी आता याच्यापेक्षा मोठी तवली घेणार, याच्यापेक्षा महागाची घेणार, पण तवली घेणार आणि तवलीमध्ये स्वयंपाक करणार म्हणजे करणारच. तवली फुटली त्याच्यात माझी पण चूक होती. मी वरच्या हातामध्ये बंद धरला तर खालून एक हात लावायला पाहिजे होता, म्हणजे ही तवली फुटली नसती. पण असो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर बघा, दुसऱ्याच दिवशी जाऊन मी परत ही मोठी तवली आणली. ती एक किलोची होती, आता ही दोन किलोची तवली आणलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.